नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नरंदे इथल्या संजय यादव कांबळे यांच्या बंद घरामध्ये अज्ञात चोरट्याने प्रवेश करून बुधवार दिनांक 27 रोजी चोरी केली होती. यामध्ये 2,80,000 रुपयांचे दागिने लंपास केले होते. आज श्वान पथकाला पाचारण केले होते. स्टेला नावाच्या श्वानाने गल्लीमध्येच लपून बसलेल्या चोराला दाखवले आणि मोठा गुन्हा उघडकीस आणला. पोलिसांनी भागोजी वसंत कांबळे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नरंदे इथल्या बौद्ध समाज मंदिर परिसरामध्ये संजय यादव कांबळे हे आपल्या कुटुंबासह राहत होते. बुधवार दिनांक 27 रोजी ते सायंकाळी घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. याचा फायदा घेऊन चोरट्याने दरवाजाच्या वरच्या रिकाम्या जागेतून आत प्रवेश केला. तिजोरीचा दरवाजा उघडून लॉकरमधील 1,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे 2 तोळ्याचे नेकलेस, 70,000 रुपये किमतीचे 1 तोळ्याचे लक्ष्मीहार आणि 70,000 रुपये किमतीचा 1 तोळ्याचे मणी मंगळसूत्र असा सुमारे 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या घटनेची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली होती. पोलिसांनी ठसे तज्ज्ञांसह श्वान पथकालाही पाचारण केले होते. स्टेला नावाच्या श्वानाला चोरट्याचा हात लागलेल्या डब्याचा वास देण्यात आला. त्यानंतर स्टेला श्वान गल्लीमध्येच लपून बसलेल्या चोरट्याच्या दिशेने धावत जाऊन जोरजोराने भुंकू लागला. यावेळी तपास पथकातील अधिकारी यांनी पिलाने आणि कर्मचाऱ्यांनी त्याला तात्काळ संशयित आरोपी भागोजी वसंत कांबळे यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली आणि चोरी केलेले दागिने पोलिसांच्या हवाली केले. स्टेला डॉगनेही ही सर्वात मोठी चोरी उघडकीस आणली आहे. अन्यथा हातकणंगले पोलिसांना आजपर्यंत एकही चोरी उघडकीस आणता आली नाही. चोरटे शोधण्याऐवजी हातकणंगले पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथक मलई शोधण्यात व्यस्त असतात, अशी चर्चा परिसरातून सुरू आहे.